अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात लेने दो। अब
हो जाएगा। अपने से बड़ों से क्षमा मांगने में संकोच नहीं करना चाहिए बालक।
मैं क्षमा नहीं मांगूंगा, क्षमा इन्हें मांगनी चाहिए जो माता की आज्ञा सुनकर
ज्ञान पढ़ाकर अपना अपमान न करवाए ब्रह्मदेव। आज ये हमारे हाथों दंडित होकर ही रहेगा। हे देवाधिदेव, ये बालक अबोध है। बालकों के भयानक अपराध को भी क्षमा कर देने की परंपरा है। भोलेनाथ,
मैं विनायक को पुनः जीवित नहीं कर सकता।
वो सृष्टि एक माँ से उसकी संतान को छीनने का कारण बन जाए, उस सृष्टि का ही विनाश करेंगे हम। विनाश!
काय रे मुख्या, काय चाललंय तुझं?
का हो बाबा, काय झालं?
हे बघ मुख्या, पोलीस भरतीचा नाद सोडून दे. 2 वेळेस भरतीला गेला होता, 2 वेळेस नापास झालाय, आता बास झालं. हे बघ, आता मला काय काम होत नाही बघ. एवढ्या वर्ष तुला सांभाळलंय, आता काम धंदा नोकरी बिकरीचं बघायचं. आणि नाही जर काही झालं तर माझ्यासोबत शेतात काम करायला यायचं.
बाबा, मला फक्त 1 वर्षाची मुदत द्या. 1 वर्षात मी तुम्हाला पोलीस होऊन दाखवतो. आणि नाही झालो भरती तर तुम्ही म्हणाल तसं करेन.
हे बघ, तुला काय 1 वर्षात करायचं असेल ते कर, पण शेतातलं काम तुला आजपासूनच करावं लागेल.
बस हो, किती बोलता त्याला, चला.
बाबा, दादाला नका बोलू, तोपर्यंत मी तुमच्यासोबत काम करेन.
जिथं माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं बन आज घडू दे र. जिथं माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं बन.
माझा फोन उचलत नाही, आता कुठे आहे तू?
आहे इकडेच.
काय रे, माझा फोन उचलायला काय झालं तुला? काय प्रॉब्लेम आहे का तुला?
नाही ग, तसं काही नाही. माझं स्वप्न आहे आणि जिद्द आहे पोलीस भरती व्हायचं. एकदा माझं स्वप्न पूर्ण झालं ना, मग दुसरं स्वप्न तुझ्यासोबत लग्न करायचं.
अरे, त्यासाठी गर्लफ्रेंडला वेळ द्यावा लागतो. तू तर आता मला वेळच देणार नाही. कर, तुला काय करायचं ते कर. तुला मला वेळ नाही द्यायचा ना, नको देऊ. आता बघ, मी पण तुला वेळ देणार नाही.
माणसाला जिद्द असेल ना तर माणूस काहीही करू शकतो. फक्त मनामध्ये जिद्द पाहिजे.
हे जिथं माझी आकाशाला भिडू दे र देवा.
वाचून पोपटपंची करणं फार सोपं असतं. मिथ्या वाद कशाला? तो रेडा आणि तू दोघेही समान आहात ना? तो रेडा तुझ्यासारखा बोलू शकेल?
तर शुद्ध कुणास करायचं, आत्म्यास की शरीरास?
मोठ्या तत्वज्ञानाच्या गोष्टी करताय. अरे आपलं वय काय, आपण बोलतोय काय, कुणासमोर बोलतोय याचं काही भान?
ज्ञानाला वय नसतं महाराज, आत्म्यालाही वय नसतं. वय शरीराला असतं.
माझं जरी शरीर बोलत असल्याप्रमाणेच सर्व प्राणीमात्रांचा आत्मा एक आहे.
सिद्ध करून दाखवतोस का रे आळंदीच्या पोरा? चार पोथ्या पुराणा वाचून पोपटपंची करणं फार सोपं असतं. मिथ्या वाद कशाला? तो रेडा आणि तू दोघेही समान आहात ना? तो रेडा तुझ्यासारखा बोलू शकेल?
यजामहे.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. स्वातंत्र्यवीर सावरकर गणेश मंडळ, मुंडे गल्ली, कळंब, वर्ष 57वे. आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. भगवान व्यंकटेश यांचे श्री तिरुपती बालाजी मंदिर.
ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద గోవింద, ఆపద ముక్కులవాడ నాథరక్షక గోవింద గోవింద. శ్రీనివాస శ్రీ వెంకటేశ భక్తవత్సల భాగవత ప్రియ.